रेणापूर येथील मनोज जरांगे पाटील यांच्या सभा आयोजकावर गुन्हे दाखल. latur जिल्ह्यातील रेणापूर फाटा येथे दिनांक बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी मनोज जरांगे पाटील यांची सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र ही सभा नियमित वेळेपेक्षा रात्री उशिरा झाली. त्यामुळे रेणापूर पोलीस ठाण्यात अकरा समा मराठा समाज बांधवावरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. परंतु ही सभा रेणापूरच्या मानवी वस्तीपासून दूर झाल्याने या सभेचा कोणालाही त्रास झाला नाही. सभेत चोख नियोजन मराठा बांधवांनी केले होते. कायदा व सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेतली होती. पण केवळ सभेला उशीर झाला म्हणून गुन्हे दाखल करू नयेत, हे गुन्हे मागे घ्यावेत अशी विनंती मराठा समाज बांधवांनी केली आहे. परंतु परंतु मराठा समाज बांधवावरील गुन्हे दाखल करण्यावरून मनोज जरांगे पाटील यांची काय भूमिका असेल हे पाहावे लागणार आहे.
दिनांक चोवीस तारखेला latur जिल्ह्यामध्ये रेणापूर या ठिकाणी मराठा योद्धा जर मना मनोज जरांगे पाटील यांची प्रचंड जाहीर सभा झाली. नियोजित वेळेनुसार वेळेच्यानुसार ती थोडी उशिरा सभा त्या ठिकाणी चालू झाली. त्यानंतर प्रशासनाने आणि शासनाने अकरा जे आपले बांधव मराठा बांधव आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद केले. सर्वप्रथम मी सरकारला विनंती करतो आणि निषेधही करतो की विनंती अशी करतो की आपण हे गुन्हे तात्काळ त्या ठिकाणी आपण पाठीमागे घ्यावेत, कारण मराठा समाजाने आत्तापर्यंत शांतताप्रिय आणि रेणापूरचीही सभा एकदम शांततेत आणि आमचे स्वयंसेवक आज दीड हजार स्वयंसेवक आज पोलीस बांधवांच्या मदतीला होते, म्हणजे ती सभा एकदम शांततेत आणि रेणापूर शहरापासून दोन किलोमीटर ही सभा बाहेर होती, त्यामुळे कुठेही त्या ठिकाणी लोकांना त्रास त्या ठिकाणी मराठा समाज बांधवांनी होऊ दिलेला नाही. म्हणून आपण गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत ही आपण सर्व सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे.
दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अतिशय शांततामय वातावरणात रेणापूर येथे श्री मनोजजी जरांगे पाटील साहेबांची सभा या ठिकाणी पार पडली. या सभेचा वेळ साधारण एक तास लांबल्यामुळे म्हणजे पाटलांना यायला उशीर झाला आणि सभेचा वेळ वाढला, त्यामुळं सभा साधारण अकरा वाजता संपली. त्यामुळं प्रशासनाने साधारण अकरा आयोजकावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या दाखल झालेल्या गुन्ह्याची पर्वा आता मराठा समाज करणार नाही आणि कुठल्याही परिणामाची पर्वा इथून पुढे होणाऱ्या आंदोलनात मराठा समाज करणार नाही, कारण की ही आधी अटीतटीची लढाई आहे. आम्हाला याची कल्पना आहे की स्थानिक प्रशासनाच्या हातामध्ये कुठलीही गोष्ट नाहीये. हे सगळे आदेश गृह मंत्रालयातून आहेत आणि त्यांच्या आदेशावर आपण चालत आहात. त्यामुळं येणाऱ्या काळात हे आपण सज्ज राहावं. निश्चित येणारे सर्व आंदोलन शांततेत होतील, पण जर आंदोलन दडपण्याचा आपण प्रयत्न केला तर मराठा समाज तुमच्या दडपशाहीला गुमानणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. एक मराठा लाख मराठा.